नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेली आहे एकशे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला अकरा हजार आठशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील हळदीची बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम, आवक आलेली आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आलेली आहे एकशे सत्तावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला वीस हजार रुपये. पुढील बाजार समिती वसमत, वसमतला हळदीची आवक आलेली आहे आठशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार तीनशे दोन रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार एकशे पाच रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.